प्रतिबिंब जनमानसांचे.
अर्ज घेतला, उमेदवारी फिक्स. Imran Guru Bhai प्रभाग क्रमांक अकरा मधून निवडणूक लढणार. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय हालचालींना वेग आला असून वातावरण तापू लागले आहे. महापालिकेच्या वतीने उमेदवारी अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू होताच प्रभाग क्रमांक अकरा मधून Imran Guru Bhai यांनी आपली उमेदवारी घेतली असून विहित मुदतीत ते आपला अर्ज दाखलही करणार आहेत. एक प्रकारे त्यांनी निवडणूक लढवण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. उमेदवारी अर्ज स्वीकारल्यानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना Imran Guru Bhai यांनी मी प्रभाग क्रमांक अकरा मधून निश्चितपणे निवडणूक लढवणार असून मतदारांचा विश्वास आणि पाठिंबा माझ्या पाठीशी आहे असा ठाम विश्वास व्यक्त केला. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये Imran Guru Bhai हे सामाजिक, शैक्षणिक तसेच नागरी प्रश्नांवर सातत्याने कार्यरत असलेले व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य सुविधा तसेच युवकांच्या प्रश्नांबाबत त्यांनी यापूर्वीही सक्रिय भूमिका घेतली आहे. त्यांच्या या कामगिरीमुळे स्थानिक नागरिकांमध्ये त्यांच्याबाबत सकारात्मक चर्चा आहे. दरम्यान त्यांच्या उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक अकरा मधील राजकीय समीकरणांमध्ये बदल होण्याची शक्यता वर्तवली जात असून ही उमेदवारी सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. आगामी काळात इतर पक्ष व उमेदवार कोणते डावपेच आखणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी अझहर सय्यद, Nagar News twenty four, Ahilyanagar.
मी शेख इम्रान शफी अहमद. आज आम्ही महानगरपालिकेतून फॉर्म घेतला आहे. मी आज उमेदवारी करणार आहे. उमेदवारी अर्ज आम्ही आज घेतलेला आहे. प्रभाग क्रमांक अकरामधून आम्ही उमेदवारी लढवणार आहे. जे आपले आपल्या वार्डमध्ये जे समस्या आहे, जे आजपर्यंत जे सुटलेले नाही आहे, जे आपले मतदान आहे, मतदात मतदाता आहे, त्यांना बरेचसे प्रश्न आहे. फक्त रोडचा याचा काय प्रश्न ते नाही आहे, बाकीचे बरेचसे प्रश्न आहे. काही व्यक्तिगत प- प्रश्न असतात, काही शैक्षणिक प्रश्न असतात, काही मेडिकल प्रश्न असतात. ते सगळं आम्ही सोडवण्याचं काम याच्या पुढं करणार आहे. आम्ही याच्या आधी पण आम्ही बरेच वर्षापासून बरेचसे काम केलेले आहे. आम्ही कोविडमध्ये कोविड नाईन्टीनमध्ये पण काम केलेलो आहे, कोविड ट्वेंटीमध्ये पण काम केलेलो आहे. आम्ही लोकांना आज मी स्व स्वतः संस्था शैक्षणिक संस्था चालवतो आहे. आम्ही बरेचसे मुलांना शैक्षणिकची जी अडचण येते, त्यांना फीजची अडचण येते किंवा बरेचसे जे अडचण असतात ते आम्ही सोडवण्याचं काम किंवा ते फीज भरण्याचं काम बरेचसे संस्थाबरोबर पण मी जुळलेलो आहे. आम्ही आजपर्यंत सामाजिक काम केलेलं आहे. ज्या लोकांना आपल्या मतदारांना ज्या अडचण असेल ते हंड्रेड पर्सेंट आम्ही सोडून देऊ, हे आमचं वचन आहे. धन्यवाद.
कोणत्या प्रवर्गातलं लढणार आहात?
आ- मी प्रभाग क्रमांक अकरामधून लढणार आहे.
तुम्ही अ, उमेदवारी कोणत्या प्रकारे किंवा कोणत्या पक्षाकडून करणार आहात?
पक्षाचं काय नाही, आता मी अपक्ष म्हणून मी फॉर्म भरणार आहे. पक्षाचा मी आज तिकीट नाही घेतलेलं आहे. मी मी स्वतः
एकंदरीत कोणत्या पक्षाकडून तुम्हाला?
आमंत्रण वगैरे आलेलं आहे?
पक्षाकडून मला आमंत्रण आलेलं आहे, पण मी ह्याच्या आधी पण मी दोन वेळा इलेक्शन लढलेलो आहे. दोन हजार तेरामध्ये पण मी उभा होतो, दोन हजार अठरामध्ये पण मी उभा होतो, तेव्हा पण मी अपक्ष म्हणून उभा होतो. दोन हजार तेरामध्ये मला काँग्रेसचं पण तिकीट होतं, पण मी ते फॉर्ममुळं मला थोडा उशीर झाला म्हणून ते राहिलेलं होतं. पण दोन हजार तेरामध्ये पण अठरामध्ये पण मी जे उमेदवारी केलेली आहे ते मी अपक्ष म्हणूनच केलेली आहे. त्यामध्ये पण अठरामध्ये पण मला बरेचसे लोकांकडून चांगला प्रतिसाद भेटला होता, लोकांनी चांगला मला आवड केली होती, चांगला मत दिलं होतं मला, बरेचसे लोकांनी साथ पण दिलं होतं. आज पण आमचे प्रभागाकडून आम्हाला भरपूर साथ आहे आणि त्यामुळं लोकांचे म्हणणे म्हणून मी फॉर्म भरत आहे. याच्यापुढे आम्ही चांगले काम करत राहील.
सदर निवडणूक तुम्ही कोणत्या मुद्द्यावर लढणार आहात?
निवडणूक आम्ही जे लढणार आहे ते फक्त लोकांची जे खाजगी समस्या आहे, जसं काय फक्त ते शिक्षणमध्ये, शिक्षणासाठी जे अडचण आज मुलांना येत आहे, जोपर्यंत मुलांना शिक्षण चांगलं भेटणार नाही, बरेचसे मुलांना आपल्या प्रभागामध्ये नगर जिल्ह्यामध्ये पण बरेचसे मुलांना शिक्षणाचीच अडचण आहे. ज्या मुलांना आपण जर शिक्षण चांगलंच भेटेल त्यांना बाकीची काही समस्या राहणार नाही. ते स्वतः सगळे चांगले टॅक्स वगैरे पे करणार, ते स्वतः डेव्हलपमेंट करणार, ते स्वतः चांगली आपले डेव्हलपमेंट वगैरे स्वतः करू शकतात. फक्त त्यांना चांगला डेव्हलपमेंट भेटलं पाहिजे, आपल्याला सपोर्ट भेटला पाहिजे, त्यांना शिक्षणासाठी चांगला सपोर्ट भेटला पाहिजे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.